काय पाहुणं, काय झालंय तुमचं?
काय सांगायचं, अख्खं वाटूळ झालंय माझं.
काय झालं हो तुमचं पाहुणं?
अहो पण आता काय सांगायचं, बायकोचं सासऱ्याने नेलं दागिनं.
हां.
नंतर असं झालं, 4-5 महिने गेलं, परत आली आई. आई म्हणजे सासू माझी.
हां. हां.
तिने नेलं कानातलं सगळं. कानातलं घेऊन गेल्यावर परत काय तुम्हाला सांगायचं, परत भाऊ आला, भाऊ आला, भाऊ आला, परत तिने हे छोटंसं असतं ना ते गळ्यातलं, त्यो घेऊन गेला.
हा पाहुणं. हा, मंगळसूत्र.
हा त्यो गेला, सोप्यातच नेलं.
हा, बोला बोला बोला. अहो पाहुणं, पण तुम्ही याचा विचारायला पाहिजे ना तिला.
पण अहो दिलं, आता मला काय माहिती केलं असं म्हणून गेली घेऊन.
अहो पाहुणं, तुम्ही विचारलं असतं.
ऐका माझं, गेली घेऊन.
हा बोला. हा.
बरं आता येऊ जाऊ द्या म्हणलं, पण तरी पण मी विचारलं बुवा, आता ते भाऊ एक दिवस आले, दोन भाऊ, मग ते आले होते, म्हणले आम्हाला टपरी द्या वडापावची.
हां. हां.
टपरी दिली, 50,000 रुपये टपरी त्या काळातली दिली म्हणलं.
हां. आता तुम्हाला लाखाची टपरी झाली तुम्हाला.
लाखाची असू द्या हो, दिली. दिल्यानंतर ते पण उलटा बोलायला लागले का, हा असे बोलायला लागले.
काय म्हणते तुम्हाला? पण तुमच्या हक्काची टपरी ना ती.
आपली हक्काचीच आहे ना, आपण कष्टाने कमवली.
मग मग तुम्ही कष्टाने कामाने तुम्हाला कधी भेटणारच आहे ना. मग तुम्ही जायचं ते घेऊन यायचे ना मग.
पण जाऊ द्या आता, ऐका ना माझं, ते देव त्या करून त्याला मारी रे.
हां. हां, मग बरोबर ना.
मग माझं खाल्ल्यावर, हा
अहो त्यांचं बी वाटलं होणारच आहे ना.
ना लेकीचं खाल्ल्यावर वाटोळ होणारच ना त्यांचं,
अहो त्यांनी एवढं एवढं सोनं घेतलं म्हणले, त्यांचं वाटलं झालंच ना मग.
होणार ना, झालंच पाहिजे ना.
होणार. होणार ना हो. अहो पाहुणं, तुम्हाला सांगू का, हे सगळं वाटलं होणार आहे.
हा हा
पण त्यांना सांगायचं काय माहिती का?
नाही नाही, जे म्हणजे तुम्हाला सांगतो, म्हणजे दुसऱ्याचं खाल्लं हा हरामाचं, तर ते परत फेडावंच लागतंय.
अहो दुसऱ्याचं खाल्लं तर ते फेडावं लागणारच आहे हो.
फेडायला नाही, चड्डी खोलके मारायगा चला.
अहो तुम्हाला सांगू ऐका, त्यांनी खाल्ले ना तुमचं, तर त्यांना आहे ना, त्यांना त्यांना आजच फेडावं लागणार.
हा हा
आजच मरायच्या आत आता जर त्यांनी फेडलं तरच त्यांचं फेडणार आहे.
हम्म.
तुमच्या बायकोला सुद्धा फेडावं लागेल आणि तुमच्या सासू सासऱ्याला आणि मेहुण्याला सुद्धा तुमचं फेडावंच लागणार आहे. तुमचं जे घेतले ना, ते घेतले ना, ते फेडणार ते.
हा नाही, खरंय खरंय. पण अहो ऐका ऐका माझं, मी देवापाशी काम करतो, माझा एक एक रुपया देवाचा आहे.
हां. हा, तुम्ही काम करता. अहो तुम्हाला भैरवनाथ आहे तुमच्यापाशी.
हा हा
हा, मग भैरवनाथाची शपथ घ्या, म्हणा भैरवनाथा सांग भले. तुमच्या हो का, तुम्हाला तुम्हाला तुमचं ज्ञान आहे ना ते तुम्हाला ते गेलं ते गेलं, मग त्यांना त्यांच्या बापाचे फळ त्यांना भोगावंच लागणार.
हा बरोबर. न्याव द्या, किती न्याव द्या. एक सांगतो, लेकीला देत्यात, लेकीचं खाल्लं तर सगळ्यात वाटोळं होते.
अहो लेकीचं घेतली तर ती भाड घेतलेली हो.
भाड घेतली, हा भाडच घेतली, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, ती भाड घेतलेली तुम्हाला माहीत नाही मग.
खाल्लं तर त्यांना फेडावंच लागणार माझं.
म्हणून मी खोटं बोललो की तुम्हाला?
नाही नाही, फेडावंच लागणार त्यांना.
अहो लेकीची भाड घेतली, मग भाडच घेतलेली ना ती.
हा मग मी ते सांगतो ना,
अरे लेकीला द्या तुम्ही, पण लेकीचं घेतले म्हणलं तुम्ही ती भाडच खाल्ली ना.
लेकीचं खाल्लं म्हणजे चांगलं नाही.
चांगलं आहे ते.
अहो
अहो तुमचं कधीच चांगलं होणार नाही.
तुम्हाला सांगतो, पहिला आजा करायचा, नातू फेडायचा, आज
हां. आता आता आपण करायचं आणि आपण.
आणि आपण हा, जैसी करणी वैसी भरणी.
फेडावं लागणार.